Dhammapad, पियवग्गो. शीलदस्सनसम्पन्नं धम्मट्ठ सच्चवादिनं अत्तनो कम्मकुब्बानं तं जनो कुरते पियं. जो शील आणि दर्शन यांनी संपन्न, धर्मिष्ठ, सत्य जाणणारा आणि आपले कर्तव्य करणारा आहे, त्याच्यावर लोक प्रेम करतात. अर्थकथा. काही तरुण भाकऱ्या घेऊन बुद्ध आणि संघाला ओलांडून त्यांना भाकरी हवी की नको हे न विचारता पुढे गेले. मागील बाजूस त्यांनी काश्यपास पाहिले. त्यांना तो आवडल्याने त्यांनी त्याला भाकरी देऊ केल्या. काश्यपने रस्त्याच्या कडेला बसलेल्या बुद्ध आणि त्यांच्या शिष्यांना त्यांनी काही भाकरी द्याव्या असा सल्ला दिला. भिक्षूंना त्याचा राग आला आणि ते म्हणाले की तो पक्षपातीपणा आहे. त्यावर बुद्धाने सांगितले की काश्यप देवांनाही प्रिय आहे आणि ही गाथा उच्चारली.